मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्याच्यानंतर ते बोलले की देशमुख कुटुंबांना जे पाठिंबा देतात त्यांना जातीवादी असं संबोधलं जात आहे चुकीचं आहे दुर्दैवी आहे त्यांच्या मुद्द्यावर जातीचा हे लेबल लावलं जात नाही खरं म्हणजे गुन्हेगाराला जात पात धर्मपंथ काही नसतो आणि या संदर्भात याला जे स्वरूप दिलं गेलं मराठा वर्सेस वंजारी किंवा ओबीसी हे चुकीचं आहे कोणत्याही साधू संतांनी गुन्हेगाराला अजिबात पाठीशी घालता कामाने महंत आणि असेल संत असतील त्यांनी त्यांच्या मर्यादा आणि सरकारला उलट त्यांनी ही चौकशी, चौकशी जे काही आरोप आहेत त्या संदर्भात निपक्ष चौकशी व्हावी आणि जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करणं म्हणजे संतांचं श्रेष्ठत्व दिसलं असतं परंतु अमुक आमच्या समाजाचा तमुक त्यांच्या समाजाचा म्हणून याच्या बाजूने हे बोलणार त्यांच्या बाजूने ते बोलणार म्हणजे काय महाराष्ट्राला गुन्हेगारीचा करायचा आहे काय महाराष्ट्राला बिहार करायचा आहे काय एकमेकाचे समाज गुन्हेगारांना पाठीशी घालायला ला लागले आणि उद्या तर महाराष्ट्र शिल्लकच का राहणे कायदा सुव्यवस्था शासन म्हणून सरकारने सुद्धा आपल्या जबाबदारी ओळखून काम करायला पाहिजे कालची जे काल देशमुखांच्या संदर्भात खरं तर जरांगे पाटील ना प्रत्येक गोष्टीमध्ये कुदायची गरज नाही पण प्रत्येक ठिकाणी जरांगे येतात हे विषय वेगळा होता त्यांनी त्याला तसं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला कोणी असू देत सुरेश दस तसा एकदम स्टेट फॉरवर्ड बोलताय पण त्यानंतर त्यांची भूमिका ही जरा बॅलन्सच होती मी त्याचं समर्थन करतो असं नाही परंतु एकदम कुठलीही गोष्ट त्याला समाजावर नेणं ना देशमुखांनी नेऊ नये ना वाल्मिकच्या पाठीराख्यानी नेऊ नये हे न्याय मागायचं असेल तर हे न्याय जी घटना घडली ती भयाव आहे त्या देशमुखाच्या संदर्भात त्याचं समर्थन करणारा हा माणूस नालायकच असतो तो माणूस नालायक आहे तो लायकच नाही जगण्याचा ज्या पद्धतीनं त्याला त्याचा खून केला गेला आता काय कोणी इमोशनल होत आहे कसल्या इमोशनल पण ज्या पद्धतीनं खून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातली घटना आहे मंत्र्यांनी जाऊन लगेच भेटून तिथे कारवाईची मागणी करायला पाहिजे होती मी पाठीमागे आहे निपक्ष चौकशी करा अशी मागणी करायला पाहिजे होती काय त्या त्यावेळेस यांची तोंड बंद होती आणि आज सगळ्या ठिकाणी त्या बीडचं उदाहरण दिलं जात महाराष्ट्रात का आमच्या जिल्ह्याला करा करा बीड करायचंय आहे का पूर्वी बिहार बनवते आता बीड करायचंय कालच डीपीडीसीच्या सुधीर भाऊनी म्हटला आपल्या जिल्ह्याला बीड करायचं नाही बरं मीटिंग मध्ये बोलले म्हणजे भाजपच्या नेत्यांना सुद्धा बीड किती भयावह आहे हे त्यांच्या वक्तव्यातून दिसते आहे म्हणून मला महाराष्ट्राला प्रगत महाराष्ट्राचं नावलौकिक आणि कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात किंवा पोलिसांचा एक धाक म्हणून जे काही महाराष्ट्राची ओळख आहे ती ओळख पुसल्या जाऊ नये आणि गुन्हेगाराला ठेचून काढावं तो कितीही मोठा असू दे तो कुठल्याही पक्षाचा असू देत कुठल्याही पदावर असू दे ही भूमिका संत महंत सगळ्यांनी घ्यावी आणि सर्व समाजाच्या नेत्यांनी पण घ्यावी नितेश राणेकर म्हणते की आम्ही कडक धर्मांतर विरोधी काय कायदा असतोय महाराष्ट्र काळात तुमचे अब्बा होते आता बस्ती केली तर सरकारी बाबा नको भोंगे नको हा पाक नाही हिंदुस्थान आहे नितेश राणे नितेश राणेनं घटना सजून वाचली नाही या देशावर देशातील संविधानावर जर नितेश राणेंचा विश्वास असेल आणि संविधानावर जर देश चालवायचा असेल तर त्यांचे वक्तव्य असे आलेच नसते त्यांना हा देश मनुस्मृतीच्या भरोशावर विषय चालवायचा आहे का की संविधानाच्या भरोशावर चालवायचा आहे आपली सव, आपला संविधान काय म्हणते आपली घटना काय म्हणते त्या घटनेला धरून त्याच वक्तव्य नसेल तर सरकार म्हणून काय कारवाई करणार की असे लोक पोसून त्यांना खतपाणी देणार हे सरकारने ठरवलं पाहिजे हे अति काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात मधामध्ये ही मंडळी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होती त्यावेळेस त्यांची भूमिका काय आता सत्ता मिळवण्यासाठी उद्याच तुमच्या इच्छापूर्तीसाठी अशा प्रकारचे वक्तव्य करून समाजामध्ये धर्मामध्ये ते निर्माण करत असेल तर हे मला वाटतं की संविधानाचाही अपमान आहे आणि त्या पदाचाही अपमान आहे त्या पदावर जे लोक बसतात त्या पदाची शपथ घेतल्यानंतर असे वक्तव्य करणं तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात याचा जाब विचारला पाहिजे भाऊ आज मध्ये एक बातमी आलेली आहे की मंत्रिपदावरून शिंदे गटाचे आमदार नाराज असताना आता त्यांचे पीएस देखील नेमण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना स्वतःकडे मंत्र्यांना आपल्या इच्छेला पीएस देखील नेमता येणार नाही सामन्याची बातमी किती खरी किती खोटी मी त्यावर काय बोलणार तुम्ही त्यांचं मत घ्या लिहिणाऱ्यांचं त्यांच्याकडे काय अतिरिक्त माहिती असेल माझ्याकडे तशा प्रकारची कुठलीही माहिती नाही शिंदेच्याकडे जे काही पी एस नेमले जात आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याकडून नेमले जातात अशी माहिती नाही हा भाजपचे मंत्र्याकडे जे जा नेमले जात आहेत ते मात्र मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनं नेमले जावे एवढी माहिती माझ्याकडे आहे वर्षा पावलं सोडताना उद्धव ठाकरे यांनी वर्षावर वर्षा पण लिंबू ठेवले होते काही जादू त्यांना माहीत आहे टीका केली हे सगळेच काळू जादू आले असतील एकमेकाचं माहीत असेल आता सगळे ज्या बरोबर राहिले त्यामुळं रामदासजी कदम असू देत किंवा उद्धव ठाकरेजी असू देत किंवा एकनाथ शिंदेजी हे सगळे शिवसेनेचे मोठे नेते राहिलेले आहेत त्यामुळं काळी जाधू पांढरी जाधू हे सगळ्यांनाच अनुभव आहे असं माझं मत आहे आता आणले आहेत उधारीवर ते दुरून पाहायचं अनेक वाद आहेत पण आणलंय ठीक आहे वाघ नक महाराजांचीच होती की नाही या संदर्भात खूप मोठा वाद आहे पण ठीक आहे आता बघू द्या वाघ नक अशी होती महाराजांनी आताळले नसेल तरी वाघ नक पाहता येईल वाघ नकाचा वापर होत होता हे तर लक्षात येईल सरकारी काम करणारे थकले आहे आणि आता सात महिन्यापासून काम पण ह्या दोनदा तिसरा इशारा हे च्या कंत्राटदारांच्या हजार कोटी आहे एरुगेशनच्या आहे सामाजिक न्यायाचे आहे आदिवासी विभागामध्ये तर दोनशे सत्तर कोटी असताना तेराशे कोटीची कामं झाले या वर्षी आता सत्तर दोनशे सत्तर मध्ये तेराशे कोटीची कामं झाल्यावर पैसे देणार कुठे ही सगळी बोमाबोम आहे कोणालाच पैसे मिळत नाही शेतकऱ्यांचा प्रस्ताव हो गेला मदतीचा विदर्भातला अतिवृष्टीचा सहा महिने झालेत अद्याप पैसे मिळाले नाही चार पाच सहा महिने होऊ नये सहा महिने होऊ नये जवळपास साडेतीनशे तीनशे हो सा शहाऐंशी हो कोटीचा काहीतरी प्रस्ताव आहे तो धुडकात पडला आहे शेतकऱ्याला मदत नाही अंगणवाडी सेविकांचे पैसे मिळत नाही जलस जल जीवन मिशनचे पैसे अठराशे कोटी रुपये केंद्राकडून वर्षभरापासून येत नाही त्यामुळे ती योजना बंद पडली आहे अंग आपल्या निराधार योजनेचे पैसे चार महिन्यापासून त्या गरीबांचे पैसे मिळत नाही सहा महिन्यापासून रोजगार पैसे मिळत आहे काय बा बोलाची कडी बोलाचा भात बाता करते राह लोकांना लाता मारत राहा असं आहे काय अशासाठी सरकार आहे काय हे सगळं जे चाललेलं आहे हे केवळ अजूनही सरकार स्थिर झाल्याचं लक्ष नाही एवढं बहुमत मिळून हे सरकार अस्थिरच आहे आणि अस्थिर कशासाठी तर हिस्से वाटणीवरून अजूनही अस्थिर आहे अजूनही हिस्से वाटणी यांची बरोबर झाली नाही यांना जे जे पाहिजे त्यांच्या हिशाला कमी जास्त झाला हे बोमा बरु बोम आहे इतकं इतका, इतका मोठा प्रचंड बहुमत मिळाल्यावरही अशा प्रकारचं सरकार महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही शिक्षकांचे पन्नास हजार शिक्षक आपल्या जे आहे पगारवाढीसाठी सगळ्या योजनेचा परिणाम तर काय करतो पैसेच नाही तर वाट पाहून काय उपयोग वाटच पहा म्हणा निवडणुकीमध्ये यांची वाट लावली असती तर आता वाट पाहायची पाळी आली नसती नाना पटोले आणि पटेल गेल्या काही वर्षात पहिल्याच गळा भेट झाली त्याची काढला जातो या याला काय अर्थ आहे कुठल्या गोष्टी चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरेंना भेटतात तर राजकीय अर्थ काढला जातो नाना पटोले आणि प्रफुलबाई भेटतात तर राजकीय अर्थ काढला जातो आता काय एकमेकाचे दुश्मन आहेत का एकमेकाचे काही परमनंट वैरी आहेत का हे दोन देशातील नागरिक आहेत का भारत आणि पाकिस्तान भेटूच नाही म्हणजे सीमेवरच भेटले पाहिजेत लढाईचं शस्त्र घेऊन त्यावेळेस काय एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये का ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस अशा प्रकारचा अर्थ काढणं म्हणजेच मीडियाकडे आता बातम्या राहिल्या नाही असा त्याचा अर्थ होतो थँक्यू दिले सोयाबीन खरेदी केले त्याचे पैसे मिळत नाही चार महिने झाले धानाचे पैसे मिळत नाही शेतकऱ्यांचे शेतकरी पोरणच आहे आमचे धान घेतले तर आमचे पैसे द्या ओबीसी वस्तीगृहातील पोरांचे पैसे मिळत नाहीये आता पोरांचे वांदे कुठं खावं केले ओबीसी साठी छाती डोकं बदलून घेतलं आणि ओबीसी पोरांना वाऱ्यावर सोडला मागणी होते दोन लाख दोन कोटीची महिन्याची दहा लाख ना पंधरा लाख देतात दोन महिने तीन महिन्यापासून पोरांना पैसे मिळाले ओबीसीच्या काय चाललंय त्यामुळे मला वाटतं की सरकार वाऱ्यावर आहे आणि मंत्री मात्र मस्त पैकी जनता खात जनता वारा खाते आणि मंत्री पैसे आहेत यावरच चाललं राज्य चाललेलं आहे थँक्यू